मनसेचे सतत होणाऱ्या सोनसाखळी चोरीबाबत उपनगर पोलीस स्टेशनसह पोलीस निरीक्षक सुयोग वायकर यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनावेळी नाशिक शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, विभागाध्यक्ष बंटी कोरडे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष सहाने, पक्ष निरीक्षक प्रमोद साखरे, जिल्हा उपाध्यक्ष मनविसे नितीन धानापुने, वाहतूक सेनेचे मयूर कुकडे, विल्सन साळवी, महिला विभागाध्यक्ष मीरा आवारे, अस्मिता काजळे, शोभा पंडित, अक्षदा कदम उपस्थित होते. निवेदनानुसार सतत होणाऱ्या सोनसाखळी चोरीचे hotspot Jai Bhavani road, K J Mehta school, Sadgurunagar, Kamala park इथं सोनसाखळी चोरी होणं नियमित झालंय. सतत होणाऱ्या चेन स्नॅचिंगमुळे महिलांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. जागोजागी सीसीटीव्ही असून देखील चोर सापडले जात नाहीयेत. गेल्या दोन महिन्यांमध्ये जवळजवळ दहा ते पंधरा सोनसाखळी चोऱ्या झाल्या आहेत. म्हणजेच कमीत कमी सात ते आठ लाख रुपये किमतीचं सोनं चोरांनी लुटलं आहे. अशा परिस्थितीमध्ये महिला सुरक्षित नाही. गेल्या महिन्यात सद्गुरुनगर इथं ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर महिलेची तीस ग्रामची सोनसाखळी चोरांनी खेचली आणि त्याच दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी सोनसाखळ्या खेचण्यात आल्या. आज रोजी या घटनेला महिना उलटत नाही तोच पुन्हा कमला पार्क जयभवानी रोड इथं महिलेची तीस ग्राम सोन्याची पोत दिवसा साडेबारा वाजता दुपारी खेचली. जवळजवळ एकाच ठिकाणी या सोनसाखळी चोऱ्या करण्यात आल्या. जवळजवळ सर्व सोनसाखळी चोऱ्या या काळ्या जॅकेट, सफेद बूट व काळ्या रंगाची बाईकवर असणारे चोर हे सीसीटीव्हीमध्ये दिसत आहेत, परंतु या चोरांना पकडणं पोलिसांना शक्य झालं नाही. हे सोनसाखळी चोर खास करून वृद्ध महिलांना वय साठच्या वर यांनाच शिकार करीत आहेत. या चोरांची दिवसा चोरी करण्याची मजल झाली. मनसेच्या वतीनं नाशिक शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी मागणी केली की फिरतं गस्त वाढवावं, संशयित दिसणाऱ्या व्यक्तीवर करडी नजर ठेवावी, सोनारांचे कान टोचावेत, काळा जॅकेट, सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारे सफेद बूट व काळ्या रंगाची बाईकवर दिसणाऱ्या चोरांचा शोध लवकरात लवकर घ्यावा अशी मागणी करण्यात आली.
होणाऱ्या चेन स्नॅचिंगबाबत आज आम्ही इथे अ, उपनगर पोलीस स्टेशन निवेदन दिलं आहे आणि पोलिसांना मागणी केली आहे की आत्ता गेल्या महिन्यातच अ, सद्गुरुनगर इथे अ, चेन स्नॅचिंग झाली होती. वीस ग्रामचं सोनं चोरीला गेलं होतं आणि त्याच वेळेला दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरामध्ये चार चेन स्नॅचिंग झाल्या, एफ आय आर झाली. नंतर मग अ, पोलिसांनी तपास केला. पोलिसांबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही आहे. आणि काल कमला पार्क इथे पुन्हा चेन स्नॅचिंग झाली आणि जवळजवळ म्हणजे हे जर सोनं जर बघितलं तर आठ ते दहा लाखाच्या घरामध्ये जा जात आहे. म्हणजे वीस ग्राम, तीस ग्राम आहे, असे कितीतरी ग्राम सोनं चोरीला जात आहे. तर पोलिसांना आमची विनंती आहे, मागणी आहे की लवकरात लवकर हे चोर अ, चोर जे आहे हे शोधावे. आणि यांचं एक कॉमन गोष्ट अशी आहे की व्हाईट बूट आहेत, ब्लॅक जॅकेट आहे, ब्लॅक कलरची गाडी आहे आणि सी सी टी व्हीमध्ये हे दिसून पण येत आहे. तर मग जर हे सगळं जर उजळ माताने हे फिरतायत तर हे चुकीची गोष्ट आहे. महिला असुरक्षित यांना वाटत आहे आणि त्यामुळे ह्या चोरांना लवकर लवकर पकडावे, गस्त वाढवावी, सोनारांचे कान टोचावे, त्यांनाही सांगावं की तुम्ही कुठल्या प्रकारचे असं सोनं विकत घेऊ नये बिल असल्याशिवाय, आणि लवकर लवकर हे चोर पकडण्यात यावे हीच आमची पोलिसांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विनंती आहे. अन्यथा आम्ही पोलिसांविरुद्ध काही आम्ही काही कुठले पाऊल उचलणार नाही, पण आम्ही साखळी उपोषणाला बसू, सोन साखळी चोर पकडण्यात यावे म्हणून साखळी उपोषणाला बसू, हा आम्ही इथे इशारा देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.